दिशेने आहेत, म्हणजे विजयी झालेले आहेत. परंतु किती मतांनी विजयी झाले, कशा पद्धतीने या संपूर्ण उमेदवारांनी या ठिकाणी मतं मिळवली, किती आघाडी घेत विजय मिळवला, या संपूर्ण चर्चा घेण्यासाठी, या संपूर्ण गोष्टींवरती आपण चर्चा करण्यासाठी आपले हरीश मारू सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. हरीश मारू सरांशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक दहा ची साधारणतः स्थिती काय आहे आणि कोणत्या उमेदवारांनी किती मतांची आघाडी घेत विजय मिळवलेला आहे. आपल्यासोबत आता चर्चा करण्यासाठी
करण्यासाठी हरीश मारू सर जोडले गेलेले आहेत. सरजी नमस्ते.
हा नमस्कार.
सरजी काय सांगता येईल संपूर्ण एक नंबर, नऊ नंबर आणि दहा नंबर प्रभागाचं काय विषय?
एक नंबर, नऊ नंबर, दहा नंबरची पूर्ण मतमोजणी आता पूर्ण झालेली असून विजयी उमेदवारांचे नावं अधिकाऱ्यांनी घोषित केलेले आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी, आणि त्याची जी कोणाला किती मतं मिळाले या संदर्भात जी सगळी माहिती आपल्याला द्यायची होती, आपल्या नागरिकांसाठी आपण ते सर्व माहिती देतो. मगाशी आपल्याला सांगितलं की दोन्ही प्रभागामध्ये एक मध्ये, नऊ मध्ये, दहा मध्ये सगळेचे सगळे शिवसेनाचे चित्र निवडून आलेले आहेत. आता आपण जर बघितलं तर एक अ मध्ये आपण पहिल्यांदा जाऊया. एक अ मध्ये फायनल मतं मी आपल्यासमोर सांगतोय. एक अ मध्ये कविता दिलीप पात्रे यांना एकूण सहाशे बारा मतं आणि तीन टपाली मतपत्रिका असे एकूण सातशे पंधरा मतं मिळाली. बच्छाव आम्रपाली सचिन यांना आठ हजार दोनशे छत्तीस आणि टपाली मतपत्रिकाद्वारे चौदा असे आठ हजार दोनशे पन्नास. सुषमा भारत मजदे यांना एक हजार चौऱ्याऐंशी टपाली मतदानाद्वारे एक म्हणजे एक हजार पंच्याऐंशी टोटल मतं. वंदना महेश वाघ यांना तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर आणि बारा टपाली मतदानाद्वारे असे टोटल तीन हजार एकशे नव्वद मतं आहेत. विद्या भास्कर बोरू यांना एकशे सात आणि टपालीमध्ये झिरो असे एकशे सात. आयरे करिश्मा चंद्रकांत यांना एक हजार बारा, टपालीमध्ये शून्य, एक हजार बारा आणि नोटांना पण दोनशे ऐंशी अशा पद्धतीने हे आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बच्छाव आम्रपाली सचिन या विजयी झालेल्या आहे, आठ हजार दोनशे पन्नास मतं त्यांना आहे आणि सुषमा भारत मजदे यांना एक हजार पंच्याऐंशी आहे आणि वंदना महेश वाघ यांना तीन हजार एकशे नव्वद आहे. म्हणजे जवळजवळ साधारणतः पाच हजारच्या वरती मताधिक्याने हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं एक ब मध्ये तर कपिल शिवाजी कोळी यांना पाच हजार एकशे चौदा मतं आणि टपाली मतदाराद्वारे अकरा मते तर पाच हजार एकशे पंचवीस मते यांना मिळालेली आहेत. आणि पवार जिजाबाई दिलीप यांना आठ हजार सहाशे चौसष्ट आणि टपाली मतदानाद्वारे अठरा मते असे टोटल आठ हजार सहाशे ब्याऐंशी मतं मिळालेली आहे आणि नोटाला टोटल सातशे बत्तीस मते इथे मिळालेली दिसत आहेत. तर एकंदरीत साधारणतः तीन हजारच्या वरती मताधिक्याने पवार जिजाबाई दिलीप या निवडून आले आहेत, कारण त्यांना आठ हजार सहाशे ब्याऐंशी आहे आणि कपिल कोळी यांना पाच हजार एकशे पंचवीस मत आहेत. आता आपण नऊ आपला एक क कडे वळूया. एक क मध्ये आयरे पूनम भाऊसाहेब यांना आठ हजार आठशे शेहेचाळीस आणि टपाली मतदानाद्वारे वीस मतं, टोटल मते आठ हजार आठशे सहासष्ट आणि गोरे अर्चना जगदीश यांना चार हजार पाचशे चौऱ्याऐंशी, टपाली मतदानाद्वारे नऊ, टोटल मतं झाले चार हजार पाचशे त्र्याण्णव, म्हणजे साधारणतः चार हजारच्या वरती मताधिक्याने आयरे पूनम भाऊसाहेब या इथे निवडून आलेले आहेत. आणि नोटाला आहे चारशे तेरा मतं आणि गुणवंता श्याम गांगुर्डे यांना सातशे सहासष्ट ते एक टपाली आठशे सहाशे सदुसष्ट मत होते. तर एक क मध्ये आयरे पूनम भाऊसाहेब या आठ हजार आठशे सहासष्ट मतं यांना मिळालेली आहेत आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी गोरे अर्चना जगदीश यांना चार हजार पाचशे त्र्याण्णव मतं मिळालेली आहेत. पूनम भाऊसाहेब या निवडून आलेले आहेत. एक ड मध्ये जर आपण बघितलं, क्रमांक एक ड मध्ये ॲडव्होकेट काकडे निलेश एकनाथ यांना आठ हजार दोनशे एकावन्न मते, टपाली मतदानाद्वारे अठरा मते, त्यांची बेरीज झाली आठ हजार दोनशे एकोणसत्तर. गणेश पुरुषोत्तम गायकवाड यांना तीनशे चौदा व टपाली मतदानाद्वारे दोन, एकूण तीनशे सोळा. विजय गजू यांना गोविंद देवरे यांना चार हजार दोनशे चौतीस आणि टपाली मतदानाद्वारे नऊ, एकूण मतं झाले यांची चार हजार दोनशे त्रेचाळीस. पिंपळे कुणाल तुकाराम एक हजार चारशे पंच्याण्णव, टपाली एक एक हजार चारशे शहाण्णव आणि नोटाला दोनशे पंधरा मतं. अशा पद्धतीने इथे जर आपण बघितलं तर निलेश काकडे यांना आठ हजार दोनशे एकोणसत्तर आणि विजय गजू यांना गोविंद देवरे यांना चार हजार दोनशे त्रेचाळीस, म्हणजे साधारणतः चार हजाराच्या मताधिक्याने निलेश काकडे शिवसेनेचे हे इथे निवडून आलेले दिसत आहेत. त्यानंतर आपण जर बघितलं प्रभाग क्रमांक नऊ अ नऊ अ मध्ये जर आपण बघितलं तर खडताळे निकिता संजय यांना सहा हजार दोनशे पंच्याऐंशी, टपाली मतदानाद्वारे तीन तर सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळालेली आहेत. झालटे नितीन निंबा यांना सहा हजार आठशे सत्याऐंशी, टपाली मतदानाद्वारे चार, एकूण मतं सहा हजार आठशे एक्क्याण्णव. इथे जर आपण बघितलं तर साधारणतः सहाशे मताचा फरक आहे. सहाशे मताने झालटे नितीन निंबा सहाशे काही मतं येतील ते त्या सहाशे काही मताधिक्याने ते झालटे नितीन निंबा हे निवडून येतील, शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. आणि खडताळे निकिता संजय यांना सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे खूप टफ फाईट होती इथे. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर नोटाला दोनशे त्रेसष्ट आहे आणि इतर उमेदवार जे आहेत सुमित अशोक मोरे यांना आठशे त्रेसष्ट, तेली रोहित सदाशिव पाचशे पस्तीस, एक टपाली मतदानाद्वारे पाचशे छत्तीस, निकम बापू त्र्यंबक यांना सदोतीस आणि टपाली मतदान शून्य, तर सातशे सदोतीस एकूण मतं आहेत. तर अशा पद्धतीने सहाशे काही मताधिक्याने शिवसेनेचे झालटे नितीन निंबा हे भाजपाचे खडताळे निकिता संजय याच्यापेक्षा जास्त मताने निवडून आलेले आहेत. नऊ ब जर आपण बघितलं तर राजश्री सूर्यकांत गीते यांना पाच हजार सहाशे चौतीस मतं, टपाली मतदानाचे तीन, पाच हजार सहाशे सदोतीस. घोडके लता सखाराम यांना आठ हजार सहा आणि टपाली मतदानाद्वारे पाच मतं असे एकूण आठ हजार अकरा मते. सोनवणे प्रियंका विशाल यांना अकराशे ब्याऐंशी, टपाली झिरो, एकूण मते अकराशे ब्याऐंशी. दीपाली विवेक वारुळे यांना तीनशे सत्तावन्न, टपाली मतदानाद्वारे शून्य आणि एकूण तीनशे सत्तावन्न. दीपाली विवेक वारुळे या मागच्या वेळेला भाजपाकडनं निवडून आलेले उमेदवार होत्या. आता त्यांना भाजपाकडनं तिकीट नव्हतं, पण त्यांना तीनशे सत्तावन्न मतं मिळालेली आहेत आणि नोटाला मिळालेली आहे तीनशे एक्क्याण्णव. अशा पद्धतीने इथे घोडके लता सखाराम या जवळजवळ अडीच तीन हजारांच्या वरती मताने निवडून आलेले आहेत, त्यांना आठ हजार अकरा आहे आणि राजश्री सूर्यकांत गीते यांना पाच हजार सातशे सदोतीस आहे. या संदर्भात मी आपल्याला होतो की राजश्री सूर्यकांत गीते यांच्यातर्फे फेर मतमोजणीसाठी त्यांनी अर्ज दिलेला होता, पण त्या अर्जामध्ये योग्य कारण आणि हे नमूद केलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांचा अर्ज फेटाळण्यात येऊन घोडके लता सखाराम यांना विजयी घोषित करण्यात आलेला आहे. आता आपण जर बघितलं नऊ क मध्ये तर ऐरे मीना दिनेश यांना सात हजार नऊशे नऊ आणि टपाली मतदानाद्वारे सहा असे टोटल सात हजार नऊशे पंधरा मते. निलिमा भीमेश्वर महाजन यांना सहा हजार दोनशे सत्त्याण्णव, टपाली मतदानाद्वारे दोन, एकूण मते सहा हजार दोनशे नव्याण्णव. पेंडाळे भारती दीपक यांना नऊशे एकोणपन्नास आणि नोटाला चारशे पंधरा मते. तर इथे जर आपण बघितलं तर ऐरे मीना दिनेश शिवसेनेच्या सात हजार नऊशे पंधरा आणि भाजपाच्या निलिमा भीमेश्वर महाजन यांना सहा हजार दोनशे नव्याण्णव, म्हणजे साधारणतः पंधराशे मताच्या मताधिक्याने, साधारणतः एक अंदाज मी रफली सांगतो आपल्याला, काय असेल ते वजाबाकी करून याच्यातनं योग्य ज्यांना आकडा पाहिजे असेल ते घेऊ शकतात. एवढ्या मताधिक्याने शिवसेनेच्या ऐरे मीना दिनेश या निवडून आलेल्या आहेत. आता न दऊ मध्ये न ड मध्ये नऊ ड मध्ये जर आपण गेलो तर तिंजे कैलास काशीनाथ यांना एकूण मते आठशे चौऱ्याऐंशी, टपाली मतदानाद्वारे दोन आठशे शहाऐंशी. पगारे गुलाब तानाजी यांना पाच हजार पाचशे पंचेचाळीस मतं, टपाली मतदानाद्वारे एक म्हणजे पाच हजार पाचशे शेहेचाळीस. नरेंद्र जगन्नाथ सोनवणे सात हजार चारशे एकोणवीस, टपाली मतदानाद्वारे पाच, एकूण मतं सात हजार चारशे चोवीस. मोरे अमोल जयपाल नऊशे त्र्याऐंशी, देवळे अनिल कलबारी दोनशे त्र्याहत्तर, पवार प्रताप जीवभाऊ एकशे शहाण्णव आणि नोटाला दोनशे सत्तर. इथे पगारे गुलाब तानाजी माजी नगरसेवक म्हणजे दोन टर्म अगोदर होते, हे बीजेपी कडनं आता यांनी फॉर्म भरलेला होता, यांना पाच हजार पाचशे शेहेचाळीस मते. आणि नरेंद्र जगन्नाथ सोनवणे हे शिवसेनेकडनं निवडणूक लढवत होते, हे सात हजार चारशे चोवीस या म्हणजे साधारणतः तीन हजारच्या आसपास मताने, तीन हजारला काही कमी असतील एवढ्या मताधिक्याने नरेंद्र जगन्नाथ सोनवणे शिवसेनेचे उमेदवार हे नऊ ड मध्ये निवडून आलेले आहेत. आता आपण जर बघितलं प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये जान्हवी जगदीश कासवे यांना आठ हजार नऊशे सत्याऐंशी, टपाली मतदानाद्वारे आठ हजार नऊ मतं, एकूण मते आठ हजार नऊशे शहाण्णव. साबणे श्वेता अर्जुन तीन हजार सातशे त्रेपन्न आणि टपाली मतदानाद्वारे पाच तीन हजार सातशे अठ्ठावन्न, नोटाला दोनशे सत्त्याण्णव. तर इथे जान्हवी कासवे यांना आठ हजार नऊशे शहाण्णव एकूण मते आहेत आणि साबणे श्वेता अर्जुन या बीजेपीकडनं निवडणूक लढवत होते त्यांना तीन हजार सातशे अठ्ठावन्न आहे. तर साधारणतः हे पाच हजारच्या मताधिक्याने शिवसेनेचे जान्हवी कासवे हे निवडून आलेले आहेत या प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये. प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये दिनेश कमलाकर ठाकरे यांना सहा हजार आठशे दोन मतं होते, टपाली मतदानाद्वारे आठ म्हणजे झाले सहा हजार आठशे दहा आणि देवीदास म्हणजे देवा खंडू पाटील यांना चार हजार चारशे सत्तर, टपाली मतदानाद्वारे सहा, एकूण मते झाले चार हजार चारशे शहात्तर. मयूर केदा वांद्रे एकशे एक्क्याण्णव मते, आयरे बाळासाहेब काशीनाथ एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मते म्हणजे तेराशे अठ्ठ्याऐंशी आणि नोटाला एकशे शहाऐंशी मते. जर इथे आपण बघितलं तर शिवसेनेचे दिनेश कमलाकर ठाकरे हे सहा हजार आठशे दहा आणि देवीदास देवा खंडू पाटील यांना चार हजार चारशे शहात्तर म्हणजे साधारणतः दोन हजारच्या वरती अधिक मताधिक्याने दिनेश कमलाकर ठाकरे शिवसेनेचे हे निवडून आलेले आहेत. आता क्रमांक दहा मध्ये आशा भीमा बळांगे यांना चार हजार नऊशे दहा मते आणि टपाली मतदानाद्वारे सहा म्हणजे चार हजार नऊशे सोळा मते. हर्षिता भारत लाडके या शिवसेनेच्या होत्या सात हजार पाचशे चाळीस मते, टपाली मतदानाद्वारे आठ मतं, एकूण मते सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस. तृप्ती उदय सोनवणे दोनशे चोवीस, प्रतीक्षा भूपाल भोसले त्र्याण्णव, नोटाला दोनशे एकाहत्तर. इथे जर आपण बघितलं तर शिवसेनेच्या हर्षिता भारत लाडके या आशा भीमा बळांगे यांच्यापेक्षा साधारणतः अडीच हजार मतं जास्त मिळून या निवडून आलेल्या आहेत शिवसेनेच्या. दहा क चा मी आपल्या साईडला आता जागा प्रभाग क्रमांक दहा ड मध्ये आपण जाऊया. सुशील मोहन पुंडलिक म्हणजे सुशील कुमार म्हणजे मोहन पुंडलिक यांना दोनशे अठ्याहत्तर मते. गायकवाड सुनील आबा बाबूलाल हे बीजेपीकडनं निवडणूक लढत होते यांना चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव आणि टपाली मतदानाद्वारे चार, एकूण मते चार हजार तीनशे दोन. पवार विशाल दिलीप हे शिवसेनेकडून होते यांना सहा हजार पाचशे एकोणावीस, टपाली मतदानाद्वारे सात, एकूण मते झाले चार हजार सॉरी सहा हजार पाचशे सव्वीस.
शेख आसिफ अफजल पंच्याऐंशी, रामलिंग सत्वाजी त्रिमुखे शहात्तर, नितीन अरविंद पोपळे एक हजार सहाशे एक आणि टपाली मतदानाचे तीन असे एकूण एक हजार सहाशे चार मतं, मित्तल विनोद कुमार गिरधारीलाल एक्केचाळीस आणि नोटा एकशे एकोणचाळीस. इथे जर आपण बघितलं तर शिवसेनेचे पवार विशाल दिलीप हे सुनील आबा गायकवाडपेक्षा साधारणतः दोन बावीसशे तेवीसशे मतांनी हे निवडून आलेले असं इथे दृश्य आहे. त्यामुळे इथे शिवसेनेचे पवार विशाल दिलीप हे निवडून आलेले सहा हजार पाचशे सव्वीस मते आणि सुनील गायकवाड यांना चार हजार तीनशे दोन मते, तर नितीन पोफळे यांना एक हजार सहाशे चार मते. अशा पद्धतीने मी आपल्याला प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक एक या तिन्ही प्रभागाची संपूर्ण माहिती दिलेली आहे. एक दृश्य नक्कीच इथे लक्षणीय आहे की इथे तिन्ही प्रभागामध्ये चारीचे चारी उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेचे निवडून आल्यामुळे या तिन्ही प्रभागाचे बाराचे बारा उमेदवार शिवसेनाचे निवडून आल्यामुळे एकच जल्लोष बाहेर चालू आहे. विजयी उमेदवारांचं त्यांचे सगळे जे काही कार्यकर्ते आहेत, जे त्यांचे प्रेमी, ते सगळे मोठ्या जल्लोषाने इथे त्यांचा अभिनंदन करतायत. गुलाबाची उधळण आहे, खूप मोठ्या प्रमाणात इथे आनंद जल्लोष इथे केला जातोय आणि विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं जातंय. धन्यवाद. अजून काही माहिती हवी असेल तर सांगतो.
नक्कीच सर, प्रभाग क्रमांक नऊ मधील शिवसेनेचे नितीन झालटे यांची आपण आकडेवारी सांगताना थोडा नेटवर्क इश्यू आलेला होता, तर परत एकदा प्रभाग क्रमांक नऊ मधील शिवसेनेचे उमेदवार नितीन झालटे यांना मिळालेले मते किती आहेत?
ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा सांगतो, जागा प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये बीजेपीच्या खडताळे निकिता संजय यांना सहा हजार दोनशे पंच्याऐंशी आणि टपाली मतदानाद्वारे तीन, एकूण सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मते खडताळे निकिता संजय भाजपाच्या होत्या, त्यांना एवढी मतं मिळालेली आहेत. आणि झालटे नितीन निंबा हे शिवसेनाकडनं निवडणूक लढत होते, यांना सहा हजार आठशे सत्याऐंशी आणि टपाली मतदानाद्वारे चार म्हणजे सहा हजार आठशे एक्क्याण्णव मते यांना मिळालेली आहे. सहाशे काही मताचा फक्त हा फरक आहे याच्यामध्ये, तर परंतु झालटे नितीन निंबा हे विजयी उमेदवार शिवसेनेचे निवडून आलेले आहेत आणि नोटाला इथे दोनशे त्रेसष्ट आहेत. अशा पद्धतीचं अजून काही सर?
नाही सर, धन्यवाद. खूप छान माहिती दिली आणि तिन्ही प्रभागातील विजयी उमेदवारांची संपूर्ण आकडेवारी आपल्यामार्फत सर्व प्रेक्षकांना मिळाली, त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या वतीने prabandhbhumi maharashtra च्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने अजून जशी काही अपडेट आपल्या मतदान मोजणी केंद्रावरून येईल ती आपण लगेच कळवावी ही विनंती करतो सर.
हो, धन्यवाद सर. काही फोटो मी आपल्याला काही फोटोग्राफ्स आहे, काही व्हिडिओ आहे आनंदाचे जल्लोषाचे ते पाठवतो. याच्यात एक मात्र मला नमूद करावं वाटतं की प्रबंधभूमीतर्फे पोलिसांच्या टीमचे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे नक्कीच अभिनंदन सर. खूप शांततेने सर्व निवडणूक यांनी पार पाडलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी जे जेवढे सगळे अधिकारी ज्यांच्यावर जबाबदारी होती त्यांनी सगळ्यांनी आपलं कर्तव्य चोख पार पाडल्यामुळे आणि पोलिसांनी देखील पहिल्या दिवसापासूनच कर्तव्य चोख पाडल्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार इथे झालेला दिसत नाही आणि काही नाही आणि अतिशय शांततेने व्यवस्थितपणे या मालेगावच्या निवडणुका या प्रभागातल्या तरी नक्कीच संपन्न झाल्या आहेत. नक्कीच हे श्रेय त्या अधिकाऱ्यांना, त्या पोलीस वर्गाला, त्या पोलीस टीमला, प्रशासनाला आणि त्याचबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा नक्कीच देऊ इच्छितो. या आणि विजयी उमेदवारांचे देखील प्रबंधभूमीतर्फे अभिनंदन आणि पोलीस दलाचे अभिनंदन, सर्व अधिकाऱ्यांचे अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.
नक्कीच सर, धन्यवाद धन्यवाद.
नक्कीच सर, धन्यवाद माहिती द्याबद्दल. या पद्धतीने आपण बघितलं की प्रत्येक उमेदवाराच्या फरकामध्ये दोन हजार प्लस दीड या ठिकाणी शिवसेनेने घेतलेली आपल्याला बघवायस मिळाली. त्यामध्ये फक्त प्रभाग क्रमांक नऊ मधील जे उमेदवार होते नितीन झालटे यांना फक्त सहाशे तीन मतांचा फरक होता, परंतु जवळजवळ हजार पंधराशे मतांच्या पुढे, पंधराशे प्लस मतांच्या पुढे फरकाने हे संपूर्ण उमेदवार विजयी झालेले आहेत. आपण जो उल्लेख करत होतो तो म्हणजे दहा नंबर प्रभागाचा, आणि दहा नंबर प्रभागामध्ये देखील मोठी लढत होती दिनेश ठाकरे आणि देवा पाटील यांच्यामध्ये. त्यामध्ये देखील तेवीसशे चौतीस मतांचा फरक या ठिकाणी आहे. आणि दुसरी लढत होती विशाल पवार विरुद्ध सुनील गायकवाड विरुद्ध नितीन पोपळे यांच्या विरुद्ध लढत होती. यामध्ये देखील दोन हजार दोनशे चोवीस मतांचा फरक या ठिकाणी बघावयास मिळत आहे. सर बागुल सर आप बागुल सर आपल्यासोबत.